नमस्कार, आरोग्य नीतीतर्फे आयोजित केलेल्या रानभाजी स्पर्धेत मी मयुरी शेडगे सहभाग घेतला असून आज आपण टाकळा आणि कंटोळी या रानभाजीबद्दल माहिती घेऊन ती कशी बनवायची हे पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. कंटोळी अशी रानभाजी आहे. कंटोळी रानामध्ये मिळते. तर आपण हे पहिल्यांदा आपण स्वच्छ करून घ्यायचे आणि आतमध्ये जे बिया असतात त्या आपण जाड बिया असतात, काही कठीण बिया असतात, त्या आपण काढून घ्यायच्या चाकूच्या मदतीने. आणि प्रोटीन भरपूर असतं ह्या भाज्यांमध्ये. पावसाळी ज्या भाज्या मिळतात त्या भाज्या खायला पाहिजे, आपल्या शरीरासाठी गुणधर्म आणि भरपूर अशा चांगल्या भाज्या असतात त्या आणि पचायला पण हलक्या असतात. ह्या कंटोलीच्या भाजीमध्ये भरपूर सारे असे प्रोटीन असतात. आणि अशा प्रकारे मी हे बिया काढून घेतलेले आहेत. आता आपण उभ्या उभं असं करून आपण चिरून घ्यायचे ते भाजी कंटोळी स्वच्छ आता आपण धुवून घ्यायचे कंटोळी. अशा प्रकारे मी हे केलेले आहे. आता ह्याच्यामध्ये आपण साहित्य बघूया. लसूण घेतलेले आहे, जिरं, सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत, चवीप्रमाणे मीठ, हळद घेतलेली आहे, एक मोठा चिरलेला कांदा आणि धुवून घेतलेली साफ करून घेतलेली कंटोळी घेतलेली आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे पाववाटी. आता आपण एका कढईमध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की मग जिरं आणि सात ते आठ लसूण पाकळ्या चांगल्या आपल्याला गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचेत. आणि नंतर मग आपण याच्यामध्ये तिखट मिरच्या घातलेल्या आहेत. मिरच्या पण चांगल्या परतून झाल्या की मग यामध्ये आपण कांदा घालायचा. एक मोठा चिरलेला कांदा घेतलेला आहे. ही भाजी कंटोली काही ठिकाणी कंटोली पण बोलतात, काही जरी ठिकाणी कारली पण बोलतात. ही रानामध्ये मिळतात, का कारली पण बोलतात काही ठिकाणी. तर यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि हळद घातलेली आहे मी. आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जी चिरून घेतलेली साफ करून घेतलेली कंटोली आहेत ती घालायची यामध्ये आणि परतून घ्यायची चांगली आणि एक वाफ द्यायची आपल्याला एक पाच मिनटासाठी. पटकन अशी भाजी होते, शिजते पण लवकर असे. पाच मिनटानंतर आपण झाकण काढून बघूया. अशा प्रकारे ही भाजी झालेली आहे आपली. आता यामध्ये मी खवलेलं ओलं खोबरं आहे ते घालते आणि एक दोन मिनटासाठी परतून घ्यायचे. आपली कंटोलीची भाजी तयार झालेली आहे. गरमागरम नाचणीची भाकरी किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर आपण हे सर्व करू शकतो. एकदम अशी पौष्टिक आणि भरपूर अशी कॅल्शियमनी रिच एकदम अशी भाजी आपली तयार झालेली आहे. पावसाळ्यामध्ये एकदा तरी ही भाजी खावी. भाजी तयार झालेली आहे. आता आपण टाकल्याची भाजी बघायची. टाकल्याची पानं आपण ही काढून घ्यायची आहेत. फक्त आपल्याला पानांची भाजी करायची आहे. पानं चांगली स्वच्छ करून घेतलेली आहेत, मी काढून घेतलेली आहेत, साफ करून घेतली आहे. टाकला ही पचायला भाजी आपल्याला हलकी असते आणि वातदोष कमी होतो टाकल्याच्या भाजीमुळे. आता आपण पहिल्यांदा कढईमध्ये पाणी गरम करून घेतले, त्यामध्ये पानं आणि चवीप्रमाणे थोडंसं मीठ आणि हळद घातलेली आहे. आपल्याला ही पानं आहेत ती थोडीशी उकडवून घ्यायची आहे. एक दहा मिनिटासाठी पानं आपल्याला उकडवून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे हे बघा, आता आपण हे पाणी स्ट्रेन करून घ्यायचे आणि स्वच्छ पाण्याने परत एकदा आपण असे पिळून घ्यायचे. थंड पाण्याने थोडंसं थंड पाणी वरून घालायचे आणि नंतर मग आपल्याला ते स चिरून घ्यायचे भाजी. कांदा, लसूण, तिखट, मीठ आणि तिलकूट घातलेलं आहे यामध्ये आपल्याला घ्यायचे. तिलकूट म्हणजे काळे तीळ, सफेद तीळ, खोबरं, शेंगदाणे हे सर्व असं घालून एकत्र केलेले धणे, जिरे, बडीशेप अशी याची तिलकूट केलं जातं कोकणामध्ये. आणि टाकला पण मस्त चिरून घेतलेला आहे. कढईमध्ये तेल घातलेलं आहे. लसूण घालायचं आहे आपल्याला. लसूण चांगला लालसर झाला की मग यामध्ये आपण कांदा घालून घ्यायचा आहे. एक मोठा चिरलेला कांदा घेतलेला आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचे आहे. आपण शिजताना पण थोडंसं मीठ घातलेलं. कांदा मऊ झाला की मग आपण यामध्ये तिखट मसाला घालायचा आहे. यामध्ये मिरची पण घालू शकता तुम्ही. आणि आपण जो शिजून घेतलेला टाकला तो चांगला मोकळा करून घेतला आहे, चिरून घेतला आहे, तो घालून घ्यायचा आहे. आपण शिजून घेतला आहे त्यामुळे अगदी पाच मिनिटामध्ये भाजी तयार होते आणि अगदी पौष्टिक आणि एकदम भारी अशी ही भाजी होते. भरपूर सारे औषधी गुणधर्म आहे ह्या भाजीमध्ये आणि मस्त अशी भाजी आता परतून झालेली आहे आपली ही भाजी. आता यामध्ये आपण तिळकूट घालायचे. यामध्ये काळे तीळ आहेत, स परत त्याच्यामध्ये खोबरं आहे, सफेद तीळ थोडेसे, धणे जिरे बडीशेप पावडर घातलेली आहे यामध्ये, तिखट मसाला, अशा प्रकारे तिळकूट केलेलं आहे. आता ही आपली भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी एकदम भारी भाजी होते आणि नाचणीच्या भाकरीबरोबर आपण सर्व करायची आहे मस्त अशी. आता इथे मी नाचणीची भाकरी करून घेते. गरमागरम नाचणीची भाकरी, कंटोलीची भाजी, टाकल्याची भाजी अशा प्र अशा प्रकारे आपलं जेवण तयार आहे. आणि मस्त ही गुणधर्म अशी भरपूर अशी औषधी गुणधर्म असलेली आपल्या भाज्या, रानटी भाज्या ज्या आपल्याला खायलाच पाहिजे, पावसामध्ये ज्या मिळतात हमखास अशा खायला पाहिजे आणि करायला पण पाहिजे आपल्याला. नाचणीची भाकरी, कंटोलीची भाजी आणि टाकल्याची भाजी मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी ह्या भाज्या बनवलेल्या आहेत. तुम्हाला जर आवडली तर नक्की सांगा.